नमस्कार. नील हा रमाला घेऊन दुसरीकडे जात असतो, तिकडे तिला किडनॅप करून ठेवायची असते त्याला. आणि कावेरीसुद्धा बाहेर पडलेली असते आणि कावेरीच्या समोरून ती नीलची गाडी जाते आणि कावेरीचा लक्ष रमाकडे जातो. कावेरी लगेच बघते आणि म्हणते, रमा. त्या गाडीत नक्कीच रमा होती. आता कावेरी त्या गाडीच्या मागे लगेच जाते, रिक्षा करते आणि त्या गाडीच्या मागे जाते आणि इथे नील येऊन रमाला त्या रूममध्ये बांधून ठेवतो. आता रमाच्या मदतीसाठी माही येते. माही काच फोडून आत जाते आणि रमाला वाचवते आणि म्हणते, ही माही असताना काही चुकीचं होणार नाही. आणि रमाला तिथून सोडवते आणि बघते तर काय, ही तर सेम टू सेम आपल्यासारखी दिसते. माही आपल्या चेहऱ्याला हात लावते आणि बघते, हा तर हिच्यासारखा सेम माझा चेहरा आहे. आता ही म्हणते, म्हणजे ही रमा तर नाही ना? आता तिला मोठा धक्काच बसतो आणि रमासुद्धा माहीकडे बघत राहते. सेम टू सेम माझ्यासारख्या चेहऱ्याची मुलगी ही कोण आहे असा रमाला प्रश्न पडतो. आता माही तिथून निघून जाते आणि तिथे कावेरी येते आणि कावेरी म्हणते, रमा तू इथे? आणि रमा लगेच आपल्या आईला मिठी मारते. आई आई करत रडत तिच्या कुशीत शिरते. आता कावेरीसुद्धा बरं वाटतं की आपल्याला आपली मुलगी परत मिळाली. तेव्हा कावेरी म्हणते, चल आत्ताच्या आत्ता मी तुला मुकादमांच्या घरी घेऊन जाते. तेव्हा रमा म्हणते, थांब आई, मला सांग अक्षयचं दुसरं लग्न झालं आहे का? अक्षयने दुसरं लग्न केलं आहे का? तेव्हा कावेरी म्हणते, तुला जे काही प्रश्न विचारायचे आहेत, जे काही विचारायचं आहे ना ते मुकादमांच्या घरात जाऊन विचार. तेव्हा रमा म्हणते, नाही आई, तूच मला आता इथे सांग ना. तेव्हा कावेरी म्हणते, नाही बाळा, मी तुला आता काहीच सांगू शकत नाही, तू प्लीज रम मुकादमांच्या घरात चल. तेव्हा रमा म्हणते, ठीक आहे. आणि कावेरी रमाला मुकादमांच्या घरात घेऊन येते. आता रमाला मुकादमांच्या घरात बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अक्षय धावत बाहेर येतो आणि बघतो तर काय, आपली रमा. अक्षय धावत जाऊन रमाला मिठी मारतो. इथे माईला खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, रमा. रमा सुद्धा म्हणते अक्षय, आणि अक्षयला ती सुद्धा जोरात मिठी मारते. अक्षयला कळतं की हीच माझी रमा आहे, कारण जी घरामध्ये होती तिला मी जरा मिठी मारली, जरा तिच्या जवळ गेलो की ती लांब माझ्यापासून पळायची. तेव्हा अक्षय म्हणतो, ही माझी म्हणजे रमा नाहीच आहे, आता जी उभी आहे ती माझी खरी रमा आहे. आता दोन दोन रमांना बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. सीमाला सुद्धा कळतं की माझी खरी रमा आली आहे, म्हणून सीमा पुढे येते. सीमा काहीच बोलत नाही. रमा स्वतःहून जाऊन सीमाला मिठी मारते आणि म्हणते आई, आणि जाऊन तिच्या कुशीत रडते. आता मुकादम फॅमिलीला धक्काच बसलेला असतो की खरी रमा आली, आता माहीचं काय होणार. आता शशिकांत, पार्वती आजी, अभि, आनंद सर्वच जण माहीकडे बघत असतात. माहीला खूपच वाईट वाटत असतं. माही ही रडत असते. माही धावत तिच्या बेडरूममध्ये जाते आणि खूप रडत असते की शेवटी जे व्हायला नको पाहिजे होतं तेच झालं. मला ही रमा परत या घरात नको होती. आता अक्षय मला इथून घालवून देणार, अक्षय मला इथून हकलून देणार. मला तर आता अक्षय आवडायला लागला आहे. आता मी अक्षयला सोडून नाही राहू शकत. अक्षयशिवाय मी जगूच शकत नाही. आता अक्षय माझा प्राण होऊन बसला आहे, श्वास आहे तो माझा. तर आता अक्षय काय करणार? त्याची खरी रमा आली आहे तर तो आता माहीला हाकलून देणार का? ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.